निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हां, हॅलो.
हां, सुनीता ताई का?
हो ताई, बोला ना.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा होता.
अच्छा, कुठून बोलताय ताई?
मी नाव, गावाचं नाव आणि माझं नाही सांगत.
बरं बरं, नका सांगू.
आता तुम्ही मागे मला कॉल केलेला, पण आता असं कसं घरात होते सगळे, त्यामुळं
हां हां, चालेल. अच्छा. हो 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 हो, बरोबर.
त्यामुळं मी काही उचलला नाही. आणि आता हां, मग म्हटलं तर नंतर बघू.
हं, तुम्ही मेसेज केला होता मला. हं, हं. काय अनुभव आला ताई?
असंच मुल मुलाचाच अनुभव आहे.
हां.
बऱ्याच दिवसापासून आहे मी स्वामी सेवेत, कारण आता तेवीस चोवीस वर्षाचा आहे मुलगा.
अच्छा. बरं. हां हां.
तोही स्वामी सेवे म्हणजे स्वामींच्याच कृपेने झालेला आहे.
अरे वाह!
त्यामुळं मग त्याचाच त्याच्याच त्याचाच अनुभव आहे.
हां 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 हां.
तसं जवळजवळ दोन महिने झाले अनुभव शेअर करायचा, पण कसं घरात काही एवढं म्हणजे आता कोणाला कोणाला पटतं कोणाला नाही पटत असं असं असतं.
बरोबर. हो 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 हो.
आणि शेवटी म्हणजे सासू वगैरे आहे मला, सासरवसन असल्यावर वेगळं पडतं.
बरोबर, फरक पडतो. हो.
मग त्यामुळं म्हटलं ते लोक सगळे होते घरात. मग दादा मला म्हटले, ताई तू अनुभव पहिला सुनीता ताईंना पहिलं सांग.
हं. केंद्रे दादा.
हां, केंद्रे दादा. पण मलाच खूप वेळ झाला सांगायला.
हां, हां, हां. हं, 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 हं.
म्हटलं आता सांगावं. आता दोन महिने झाले आम्ही असं लग्नालाच गेलेलो आणि मला यायला जरा वेळ झाला.
अच्छा. हां, हां.
मग तो म्हटला मग येतो मी घ्यायला तुला.
हां.
मग तो आला फोर व्हीलरने.
हं, हं.
मग फोर व्हीलरनं आल्यानंतर आलो आम्ही. एक थोडं थोडं अंतर आल्यानंतर पुढं मी असं म्हणजे आता मुलं कसं चालवतात ना फोर व्हीलर, जरा स्पीडनंच असते ना पोरांचे.
हं. हो, हो, हो. हो, हो, हो.
हां, तरी मग मी असं स्वामींना म्हणतच होते की थोडं जरा कमी स्पीडनं चालवायचे, त्याला अशी बुद्धी वगैरे द्या असं म्हणजे मी म्हणतच होते.
<laughs> हां. हं.
असं एक म्हण एक सेकंदच झाला असेल की तो असं पुढं एक गाडी होती, ते बोर वगैरे घेतात ना लोक,
हां. हं. हो, हो, हो.
मग ते बोरचेच होतं त्याच्यात असं पायपा वगैरे मोठ्या पायपा होत्या. आणि त्या पायपा कशा चार पुढे असतात, त्याच्यानंतर थोडं अंतराने पुढं चार असतात, असं म्हणजे एका मागं अशाच असतात ना, मागं पुढं मागं पुढं.
अरे बापरे! हां. बरोबर. हो, हो. हो.
तर ते कसं गाडीची बॉडी सोडून पुढं असतात त्या थोडं अंतर.
बरोबर. हो, हो.
आणि त्याला काय असं रेड कपडा वगैरे त्यांनी काय लावलेला नव्हता, ह्याला काही दिसलं नाही.
अरे बापरे! हां.
आणि आठचं संध्याकाळचं टायमिंग होतं, लग्न झालं म्हणजे लग्नाचं हे करून खूप वेळ झाला.
हं. हां.
हा येणार होता त्या त्याच रूटला हॉटेल आहे ना तिकडं, हॉटेलवर तो यायचाच होता. तो मला म्हणला तुला घ्यायला येतो मी.
अच्छा, अच्छा. हं, हं.
मग तो आला. मग एवढ्या जोरात त्या ह्याच्यावर गाडी झाली ना, ते पाईप, हा खूप मोठ्या पाईपा वगैरे होत्या त्याच्यावर.
हं. आदळली. अरे!
मग इतकी एवढी जोरात म्हणजे दुसऱ्याच सेकंदाला त्याच्यावर एवढी जोरात गाडी ही झाली ना, तर ते त्याच्या डोक्याच्या कपाळाच्या इथं एक पाईप आणि त्याच्या डोक्याला केसाला घासून पाईप गेली ना, तर त्या पाईपनं गाडीचं वरचं ते वरचं हुड असतं म्हणजे ते वरचं नाही का टॉपचा भाग असतो, तो सगळा उचकटलाय त्या गाडीला.
हं, हं. अरे बापरे! हो, हो, हो. बरोबर. बापरे!
आणि ते म्हणजे पुढची संपूर्ण काच फुटून अर्ध्यापेक्षा जास्त गाडी डॅमेज झाली.
बापरे!
हो, इतका जबरदस्त हे झालं ना, खूपच झालं. आणि त्या ह्याच्यात ना तो कसा आला काही मला कळलंच नाही.
बापरे!
तो माझ्या साईडला म्हणजे त्याचं सीट सोडून तो असा मी असं धक्क्यानं त्या ह्याच्यात तिथं खाली पडल्यामुळं ना गाडी आतच गाडीत तो माझ्या इकडं आला आणि त्याला मी अर्धी दिसल्यामुळे तो इतका घाबरला, म्हणजे त्याला असं हे झालं ना, हा टेन्शन खूप आलं त्याला.
हां. हां. हं. वाटलं आईला काय झालं?
मग तो खूप, पण मी पुढं काय झालं किंवा पुढं कुठली गाडी हे मला काही सुद्धा हे नव्हतं.
हां.
मी फक्त त्याला एवढंच म्हणत होते की तुला लागलेलं नाही, तू रडू नको, तुला लागलं नाही. मग लोक लगेच आले अहो, दुसऱ्या मिनिटाला लोक आली.
आई गं! अरे बापरे!
आणि लोक आल्यानंतर कसं झालं, त्या काचेतून मला म्हणले तुम्ही बाहेर या, म्हणजे आता ती गाडी ही झाल्यामुळे लॉक झाले ना दरवाजे.
बरोबर, बरोबर. आई गं!
ते म्हणले त्याला नंतर काढू, तुम्ही काचेतून बाहेर या. मग मी बाहेर आले की मी बाहेर आल्यावर त्यांनी दरवाजा खोलला झाला.
हां.
पण मी बाहेर येऊन उभे राहिले तर तिथे म्हणजे असं लोक असतात ना, शेजारी घरच होतं आणि लोक पण लगे आली ना रोडचे गाड्या थांबवून वगैरे.
हो, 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 हो. हो, बरोबर येतातच अशा वेळेला.
हां, मग ते तर त्या एक ताई ना घेऊन एक तांब्या भरून घेऊन आल्या आणि आल्या आणि मला म्हणल्या तुमच्या स्वामी पाठीशी, आणि गुरुवारच होता हो त्या दिवशी, गुरुवारच होता.
अरे वाह! हां.
आणि मग ते तर मला पण असं म्हणजे टेन्शनच आलं ना, म्हणलं अहो कशाचे स्वामी, केवढा मोठा ॲक्सिडेंट झाला ना.
बरोबर.
तर त्या म्हणल्या नाही तुमच्या स्वामी पाठीशीच आहेत. मग त्याला हां त्याला पण बाहेर काढलं, पण मी त्याला पाहिलं नाही पुढं काय म्हणजे पुढं कुठली गाडी होती ते तर मला कळलंच नाही.
अरे वाह!
पण मी त्याला तेवढंच म्हणत होते की तू रडू नकोस.
बापरे!
मग लगेच ॲम्ब्युलन्सला वगैरे फोन केला, पण त्याचं आमचं गाव जवळच आहे ना होतं तिथं.
आई गं! हं. हां.
मग एक दहाव्या मिनिटाला आमच्या घरून आली ना, घरची लोकं आली आणि लगेच आणलं ह्याच्यात.
हां, हां.
तर असं रस्त्यानं पण म्हणजे मी खूप असं टेन्शनमध्ये, आणि हे पण लोक होते ना, इतकं मोठं ते पायपा वगैरे, म्हणजे त्यांना असं वाटलं की ह्याच्या हो.
बापरे! जर ते पुढे तो चालवत होता कुठेही लागू शकलं असतं तर पाईप.
आणि मीही पुढंच होते अहो, मी पण पुढंच होते, आम्ही दोघंच होतो, दोघंच होतो आम्ही.
बापरे! हो. हां.
आणि ते म्हणजे म्हणजे असा डोक्या वरचा भाग तोंडाचा राहिलाच नसता ना, ते थोडंसं असं चाललं असतं तर.
नाहीच, नाहीच राहिला असता.
आणि मग तिथून इतकं आलो आम्ही आता इथं पुढं दवाखान्याच्या इथं, तरी आता मग तेवढं आल्यानंतर तर दवाखान्याचा गेट हे करेपर्यंत पुढे एक गाडी होती, त्याच्यावर स्वामींचं हे होतं.
हां.
आम्ही तिथं होतो, भिवू नको मी पाठीशी आहे.
हां. आई गं!
तर हा, आणि आम्ही गेटमधून आत गेलो दवाखान्याच्या आणि ती गाडी पुढे गेली. आणि मग तिथं गेल्यावर त्याचं चेकिंग म्हणजे त्याचं हे झालं, मला काही थोडं डोक्याला लागलेलं, दाताचं हे म्हणजे हां थोडं झालं असं ठेंग टेंगोळ आलं मला थोडं, आणि दात दाताच्या इथं लागल्यामुळे थोडंसं रक्त आलं.
अ. बाई गं! तुम्हाला पण लागलं? हां, हां.
पण माझं काय मला सगळं म्हणजे असं कळत वगैरे होतं. आणि तो फक्त हाका मारत होता, म्हणजे त्याला इतकं टेन्शन आलं.
हं, हं.
मग आता हे म्हणले लोक सिटी स्कॅन वगैरे डॉक्टर म्हणले, तरी पण मी म्हणलं आम्ही नॉर्मल होत्या, सिटी स्कॅनला वगैरे काही नको, म्हणजे असं काहीच झालं नाही पाहिजे ना.
आई गं! बरोबर.
पण मग एवढ्या ह्याच्यातनं सिटी स्कॅनचा पण नॉर्मल आला.
बरोबर.
ते म्हणले थोडी मेंदूला सूज आहे त्याने टेन्शन घेतल्यामुळं, पण एवढ्यात ताई फक्त त्याच्या शोल्डरच्या इथं एक असं डाळीच्या पेक्षा असं म्हणजे थोडं चिंचोका असतो ना, तेवढे फक्त तेवढं फक्त खरचटलं होतं त्याला, बाकी हो काही नाही.
अरे वाह! अरे! हां, हां, हां. बापरे! बघा, एवढं मोठं ॲक्सिडेंटमधनं एवढं सुखरूप.
हो दादा, हो ताई, हो दादांना व्हिडिओ पा मी तुम्हाला पाठवते, तुम्ही आवर्जून बघा. म्हणजे एवढे लोक तुम्हाला पाठवतात, तुम्हाला म्हणतात ना फोटो बघा ताई, व्हिडिओ बघा, मी पाठ पण तुम्ही हा आवर्जून बघा व्हिडिओ.
हो, हो. हो. हो, हो, हो. नक्की, नक्की ताई.
हो, तर तेवढंच त्याला लागलेलं, बाकीचं काहीच हो काहीच हो.
बापरे! किती स्वामींची कृपा आहे ताई.
आणि तेवढं झालं ना, आणि नंतर मला संध्याकाळी असं स्वप्नात कसं आलं की स्वामींनी मला ना असं खांद्यावर घेतलं. तर मी म्हणते बाई, म्हणजे मला असं कळलंच नाही ना की मी म्हटलं कोण आहे, म्हणजे असं कोण आहे आपण असं म्हणजे असं एखाद्या माणसानं हे केल्यावर कसं सुटण्याचा प्रयत्न करतो.
हां, हां. हो, हो, हो.
आणि नंतर मी अनुभवात वाचल्यावर मी म्हणलं असं काही नाही, हे इतका मोठा उंच माणूस आहे म्हणजे हे स्वामीच आहेत.
स्वामी.
हो, मग त्यांनी मला असं खांद्यावर बसून आमच्या म्हणजे जिथं मी राहते ना इथं सोडलं, इथंपर्यंत हो असं सोडलं असं म्हणजे.
हं. हां. बापरे! बापरे!
पण त्याच्या अगोदर ना मी खूप हे करा म्हणजे खूप सेवा स्वामींनी करून घेतली, म्हणजे प्रचंड म्हणजे खूपच करत होते मी असं गुरुवार म्हणजे ते करत होते कशासाठी, माझ्या मुलीचं लग्नाला तीस वर्ष वय झालं, अहो इतकं टेन्शन येतं ना, रात्रीची झोप लागत नाही, काही नाही.
हो ना. हां. बरोबर.
आता ती पण शिकलेली आहे, एम एस सी झाली, जॉब वगैरे आहे.
हं. अरे वाह! मग इतकं छान मिळेल ना ताई, तुम्ही विचार पण नाही करणार एवढं सुंदर स्थळ मिळेल.
हां हो, मग आता सा म्हणजे कसं झालं, मोठ्या मुलीचं असं इंटरकास्ट झाले, मग आता हिला अजिबातच जागा येत नाही, त्यामुळे मग असा निर्णय हे घरातली म्हणतात ना की इंटरकास्ट.
हां, हां.
मग आता स्वामींना पण मी म्हणलं, मी पहिलंच नको म्हणत होते इंटरकास्ट, तरी तुम्ही मला दिलं ते तसं, मग मी घेतलं, मग आता मला दुसरं तरी नको असं म्हणजे मला हां, म्हणजे स्वामींना म्हणते का नाही की मी आत्तापर्यंत म्हणजे खूप स्वाभिमानानं मी राहिली, मग मला हे असं नको असं मी म्हणते.
हं. बरोबर हं. हो, हो. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
त्याच्यामुळे त्या मुलीच्या ह्याच्यासाठी मी खूप म्हणजे सगळं जे पण सांगेल किंवा तुमच्या व्हिडिओमध्ये बघेल ना ते मी प्रत्येक सगळी सेवा हे केलेली करते.
नाही, नाही. स्वामी नक्की तुम्हाला सगळं मनासारखं करतील बघा ताई.
म्हणजे कसं आम्ही का मराठी कास्टचं आहे ना, म्हणजे माझी इच्छा कशी आहे ती त्याच्यातलं आणि स्वामी सेवेतलंच असं मिळावं.
हां. मिळालं तर चांगलं. अगदी तुमच्या मनाप्रमाणे मिळेल ताई.
फक्त हो, मराठ्याचंच मिळायला पाहिजे मला म्हणजे बाकी.
मिळेल, मिळेल ताई. तुम्ही आता अनुभव शेअर केला आणि तुम्हाला फार लवकर दुसरा अनुभव तुम्ही शेअर कराल बघा.
आणि असं होतं ना, खूप अनुभव पण दुसरा पण आहे त्या मुलीच्याच ह्याच्यातला आणि ह्या मुलाचा पण दुसरा आहे ह्याचा, तेव्हा पण त्याचा ॲक्सिडेंट झाला, ते पण तसं झालेलं.
हं. हां, हां, हां.
फुटबॉल खेळायला गेला आणि मग त्या मुलांनी सोडला, असं पायाच पाय वगैरे हे झाला. मग इथं आम्ही दाखवलं त्याला.
हं.
मग असं इतकं टेन्शन आलं. मी सकाळी असं हे करताना स्वामींची सेवाच चाललेली, तर मी म्हणलं स्वामी पहिलं पण त्याचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा पण लिगामेंटची सीट तुटली, सोळा टाक्याचं ऑपरेशन झालं आणि आता पण परत म्हणलं हे असं, आणि आता चोवीस वर्षाचं म्हणजे तरुणच आहे ना हो.
अरे, अरे, अरे! हं. हो.
हो, आणि इथं दवाखान्यात नेलं तर हे डॉक्टर काय म्हटले, तिचं असं घोट्याच्या तिथं हे झाले, मग रॉड बसवायला लागेल, मग तुम्ही पुण्याला जा, सी टी स्कॅन इथं केला की त्यांनी एक्सरे काढला, सी टी स्कॅन काढला, मग पुण्याला जा म्हणले.
अरे बापरे!
मग पुण्याला गेलो. पुण्याला गेल्यावर ना दिवसभर तिथं नंबरला थांबले. तर मोठी मुलगी डॉक्टर आहे ना, तर ती काय म्हटली की आपण दुसऱ्या डॉक्टरांचं एकदा हे घेऊया.
हं.
तिथं झालंच नाही सी टी स्कॅन. मग राहायचं कुठं म्हणून मग हे घरी आले.
हं.
घरी आल्यावर म्हणले उद्या जाऊया.
हं.
तर ती म्हणली नाही, आपण दुसऱ्या जरा डॉक्टरांना दाखवू.
हं.
तर मी सेवा करत होते तर स्वामींना म्हणलं स्वामी आता आता जर ऑपरेशन करायचं हे म्हणलं तर किती हे होईल ना, त्याच्यापेक्षा सगळं नॉर्मल होऊ देत म्हणलं.
हां, हं. हं. बरोबर. हं.
आणि मग ते दोघं ते परत गेले इथं चेक करायला.
हां, हां.
आधीच्या डॉक्टरांनी त्याला ते पाच हजाराचं गुडघ्यापासून असं खाली पायापर्यंतचं ते एक मोल्ड दिलेला, तो पण मागवला, आम्ही सगळं हे केलं.
अच्छा.
आणि नंतर ते म्हणले नाही, ऑपरेशन करून रॉडच टाकावा लागेल तिथं.
बाई गं!
तर हो, मग ते त्यासाठी ती पुण्याला म्हणले सी टी स्कॅन करा आणि ते घोट्याचे जे स्पेशलिस्ट असते त्यांच्याकडे जावा. म्हणलं ठीक आहे.
हां, हां.
पण त्या दिवशी झालं नाही. त्यामुळे मग ही डॉक्टर मुलगी ती म्हणली आपण दुसऱ्या एका डॉक्टरांना दाखवूया, जाऊयाच तिकडं पुण्याला, पण दाखवूया तरी.
हां, हां.
मग त्या दुसऱ्या डॉक्टरांना दाखवल्यावर ते म्हणले काही नाही. मग त्यांनी काही दोनशे एक रुपयाच्या गोळ्या दिल्या, पण त्याच्यावर काही नाही, म्हणजे तो व्यवस्थितच झाला त्याच्यावर.
हां. अरे वाह! <chuckles> बापरे!
हो
नाही तर अपंगत्वच आलं होतं ना ताई.
हो
त्या डॉक्टरांचं ऐकलं असतं तर.
हो ना, म्हणजे खूप स्वामींची कृपा आहे, पण खूप आवाज त्रास पण खूप होतो.
जी स्वामींची कृपा आहे ना. हं.
दादांना पण मी खूप हे झाल्यानंतर फोन करते.
हं.
असं काही मी दादांना म्हणले का मी असं मला जरा जास्त टेन्शन आल्यावर तुम्हाला फोन करते. माझ्या असते प्रश्न कधीतरी विचारते, कधी नाही विचारत. कसं होतं दादांना सगळेच असे प्रश्नालाच फोन करतात ना की ह्याच्यावर हे सांगा, त्याच्यावर, त्याच्यामुळे असं मी एक दहा पंधरा मिनटं अर्धा तास गप्पा मारत ठेवतो.
हो, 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 हो. हो, हो.
मग असं मला असं वाटत नाही की त्यांना असं आपलं सगळं सांगावं किंवा हे असं करा तसं करा ह्याच्यावर उपाय.
हां. हां, हां, हां. हं, हं.
म्हणलं असू द्यात, मिळेल आता स्वामी सेवेत आहे म्हटल्यावर ना. दादांना म्हणलं तुम्ही आणि सुनीताताई दोघांना तुम्हाला ऑफिसची काम आहे. दा संध्याकाळी सुद्धा मी मेसेज करते दादांना, बास झालं ऑफिस बंद करा, साडेबारा वाजलेत.
<chuckles> हो.
मग ते म्हणणार हो ताई. मग स्वामी समर्थ शुभरात्री टाकणार आणि झोपणार. पण रोज तसे हे करतात, देतात मेसेज लवकर.
अरे वाह! बघा.
पण आ असतात संध्याकाळी. जेव्हा म्हटलं ना मी की बास आता दादा ऑफिस बंद, ते म्हणणार हो ताई करतोच बंद आता.
हो, हो. <chuckles>
म्हणलं सुनीता ताई आणि तुम्ही अविरत सेवा आहे तुमची.
<laughs> <laughs> नाही, स्वामींचीच कृपा आहे सगळी ताई.
हो
मी शेअर करते हां ताई.
हो आता तेवढं मुलीचंच लग्नाचं झालं ना.
होणार, होणार ताई. दादांनी दिली आहे ना सेवा?
हो, ह्या दादांची पण घेतली आणि प्रदीप दादांची पण त्यांची पण घेतलेली आहे.
अच्छा.
पण ते कसं आता एक मुलगा होता तर ते दादांना सांगितलेलं ना मी प्रदीप दादांना की असं असं आहे, तर ते दादा मला तिथंच म्हटले, म्हणजे आज त्यांचं आहे ना प्रश्नोत्तराचं, आता तिथं ते स्वामींचं वगैरे सगळं आहे ना, तिथं ते त्या ह्याच्यावर बसल्यावरूनच मला म्हटले नाही तो मुलगा काही चांगला नाही.
हो, हो, हो.
मग आता ते ते जर जुळून येतं तर मग म्हटलं आता असं म्हणजे माझी तरी इच्छा आहे की स्वामींनी दादांचा तरी शब्द खोटा ठरवू नये ना, आहे की नाही.
हो, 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 हो.
त्याच्यामुळे मग बाकीचं काही नाही, फक्त मराठ्याचा मेळावा एवढंच हे आहे.
मिळेल, मिळेल ताई. सगळं होईल मनासारखं. हां. मी शेअर करते हां ताई.
हो हो मिळू द्या. तुम्हाला पहिली पत्रिका पाठवी ना.
<chuckles> नक्की, नक्की ताई हां.
<laughs> तुमच्या व्यापातनं तुम्ही या नका येऊ, तुम्हाला पत्रिका पोचली म्हणजे आम्हाला आशीर्वाद पोचल्यासारखे आहेत.
हं. <chuckles> हो, हो, हो.
<laughs>
<chuckles> हो ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
हो हो दादा किती वेळा मला म्हणते, मी त्याच्यावर फोनच केला नाही त्यांना. म्हणलं परत म्हणणार ते तुम्ही ताई तुम्ही सांगितलं का सुनीता ताईंना, त्याच्यामुळं मी आज
<laughs> मग केंद्रे दादांकडनं काय-काय सेवा घेतली होती तुम्ही? तेव्हा घेतली होती का मग मुलाच्या वेळेला?
मुलाच्या वेळेला नव्हती, मला त्यांनी मागे सांगितलेलं पिंपळाच्या झाडाला असे ते अकरा प्रदक्षिणा घालायचे आणि फुटाणे वगैरे ते ठेवायचं, असं कापूर लावायचं, ते सांगितलेलं त्यांनी अकरा दिवस ते केलेलं मी.
ॲक्सिडेंटच्या वेळेला? हं. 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 हं, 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 हं.
पण ते आहे आता परत मी इथं केंद्रात गेले ना, ते काकांना पण म्हटलं, म्हणलं अहो खूप सेवा स्वामींनी करून घेतली आणि बघा असं असं झालेलं. तर मला म्हणले हो आता तुम्ही तुमच्याकडनं सेवा पुढं तुमचं असं होणार होतं ना, त्यामुळं स्वामींनी ह्या नाही त्या मार्गाने घेतली तुमच्याकडून सेवा करून.
हो, हो. करून घेतली सेवा.
पण दादा एवढे हे झाले ना व्हिडिओ बघून, म्हणले काय ताई किती कसं झालेलं आहे, काय झालं असतं.
खरं. बापरे!
खूप दादांना पण खूपच वाईट वाटलं ना त्यांना.
खरं आहे. बरोबर आहे. मी शेअर करते हां ताई.
हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.